संग्रामपूर तालुक्यातील कवठळ येथील भाग क्रमांक 1चे तलाठी जी. के. चव्हाण यांनी गेली 9 वर्ष कवठळ या गावामध्ये चांगल्या प्रकारे सेवा दिली. कवठळ ग्रामस्थांतर्फे तलाठी यांच्या सेवानिवृत्ती निरोप समारंभाचा कार्यक्रम म्हणून स्थानिक गट ग्रामपंचायत कार्यालयामध्ये 14 फेब्रुवारी रोजी त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे माजी पोलीस पाटील रमेश गांधी हे होते. या प्रसंगी सत्कारमूर्ती जी. के. चव्हाण यांचा कवठळ येथील स्वस्त धान्य दुकानदार राजेंद्र ठाकूर यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. सत्कारमूर्ती यांनी केलेल्या कामासंदर्भात मुकुंद महाराज क्षीरसागर, भगवान पाखरे, रमेश गांधी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर सत्कारमूर्ती चव्हाण यांनी समस्त कवठळ ग्रामस्थांच्या सत्काराला अतिशय भावनिकपणे उत्तर दिले. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.
गेल्या इलेक्शनच्या वेळेस आम्हाला खूप त्रास व्हायचा, तर ते सर्व मॅनेज करून त्यांनी माझी पाठराखण टाकलेली आहे 2-3 वेळा. साहेब आले तर हो बा, आता इथंच होते पोलीस पाटील, घरीच गेले, म्हणजे ते समजून घेतात. आणि त्यांनी समजून घेतल्यामुळेच आपल्या गावात त्यांनी 8 वर्ष काढलेलं आहे. आपलं गाव कसं आहे हे आता प्रत्येकाला सांगायची गरज नाहीच आहे. आपल्या गावात असं आहे, गोटा उचलला की वकील आहे, कोणीच कमी नाही आहे. आमच्या गावातली तर ही आहेच म्हणा, गोटा उचलला की वकील आहे. पण चव्हाण साहेबांनी चांगल्या तऱ्हेने हँडल केलं. आणि मी त्यांना काल रात्री फोन लावला होता की बा आम्हाला तुमचं सपत्निक सत्कार घ्यायचा आहे, परंतु सपत्निक सत्कार जर घ्यायचा म्हटलं तर ते त्याला संध्याकाळच पाहिजे. मग जाताना पुन्हा वहिनी साहेबांना काही ठोकर लागली किंवा ते गाडी फास्ट चालवतात, मग त्यांचं जर काही आलं तर मग ते आमच्यावर येईल सर्व. मग यांनी सत्कार घेतला, चांगल्या मनाने नाही घेतलं, म्हणून मग आपण चव्हाण साहेबांचा एकट्याचा सत्कार केलेला आहे. आणि खरोखर त्यांच्या पुढच्या वाटचालीस आमच्या कवठळवासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा. तुमचं पुढचं जीवन आरोग्यमय जावो, सुखमय जावो आणि तुम्ही पूर्ण तीर्थ करावे. खुर्चीवर असता BA DA BA लय आहे तुमचं, सर्व काढून बसलो आम्ही. खुर्चीवर असताना माणूस कोणतंच तीर्थ करू शकत नाही, हा माझाही अनुभव आहे. हे खुर्ची म्हटलं म्हणजे एकदम काटो का ताज, कधी काय कसा फोन वाजेल याची काहीच गॅरंटी नाही. तर चव्हाण साहेबांना मी हेच विनंती करतो आणि माझ्या शुभेच्छा पण देतो, कवठळवासियांतर्फे शुभेच्छा देतो. आता तुम्ही तुमचं सहकुटुंब सहपरिवारासह जीवन चांगले व्यतीत करा. आमच्या वहिनीच्या पूर्ण सर्व इच्छा पूर्ण करा ज्या अधुऱ्या राहिल्या.
अरे हे काय जबाबदारी देऊन राहील माझ्यावर.
तशा प्रकारे नियमानं त्यांनी त्यांच्या चौकटीमध्ये, म्हणजे कायद्याची चौकट, त्या चौकटीमध्ये ज्या लोकांचे कामं बसले असतील त्यांचे ते कामं केले आणि बसले नसतील तर त्यांनी ते सुद्धा त्यांच्या याच्यावर ते त्यांनी केले असते. मग चांगलं काम केलं म्हणून त्यांचा आज आपल्या गावामध्ये आपण सत्कार ठेवला. आता सत्कार मूर्ती जी आहे त्यांनी
आपल्या गावामध्ये ज्यांनी 9 वर्ष सेवा दिली तलाठी या पदावर राहून, असे जे.के. चव्हाण साहेब, जी.के. चव्हाण साहेब यांनी अतिशय चांगल्यापणे आपल्या गावामध्ये सेवा दिली, म्हणूनच आज त्यांचा सत्कार होत आहे. म्हणून सत्कार हा कोणाचा होतो आणि कोणाचा होत नाही. जो आपल्या कर्तव्यात कर्तव्य दक्ष असतो अशाच लोकांचा सत्कार होतो. एरवी काम चुकार लोकांचा केव्हा सत्कार होत नसतो. साहेबांनी अशी अतिशय चांगले कामे केलेली आहेत. माझा एक अनुभव मी शेअर करतो. या 3-4 वर्षा अगोदर आपल्या गावामध्ये एका व्यक्तीने आत्महत्या केली होती. त्या व्यक्तीचं नाव होतं बाबूराव पाखरे. आणि बाबूराव पाखरे यांनी आत्महत्या केली हे मला जसं कळालं तसा पहिला फोन मी साहेबांना केला आणि साहेबांना विनंती केली होती मी की साहेबजी, हा व्यक्ती या योजनेत कुठंच बसत नाही हे मला पण समजते, परंतु तुम्हाला विनंती आहे की याची परिस्थिती लय हलाखीची आहे, हा कुठंतरी या योजनेत बसलाच पाहिजे.
बाकी
तेव्हा साहेबांनी मला सांगितलं की भगवान भाऊ, आपण यांना या योजनेत बसवण्याचा प्रयत्न करणार म्हणजे निश्चित करणारच. वास्तविक पाहता स्पॉट पंचनामा नव्हतो, त्याच्यावर कर्ज नव्हता, बिलकुल तो बसत नव्हता.
PVC pipe आहे आणि UPVC pipe आहे 0.75 इंची.
आणि साहेबांच्यामुळे ते त्या योजनेत पात्र झाले आणि त्यांच्या फॅमिलीला साहेबांच्यामुळे 1 लाख रुपये प्राप्त झाले.
Hello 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 hello.
त्याच्यापैकी 70,000 रुपये त्यांनी फिक्स डिपॉझिट करून ठेवलेले आहे आणि 30,000 रुपये त्यांनी घरगुती कामाकरता यूज केलेले आहे.
0.75 इंची पाईप PVC आहे आणि UPVC आहे 0.75 इंची. आलं का लक्षात?
निव्वळ हे चव्हाण साहेबांमुळे साध्य झालं.
हॅलो. हां.
बोलायचं भरपूर आहे,
अबे PVC pipe आणि UPVC pipe आहे.
परंतु आता हा कार्यक्रम जवळपास संपल्यासारखा आहे म्हणून थोडं आवडतच घेतो. आणि साहेबांना त्यांचं उर्वरित आयुष्य अतिशय चांगल्या प्रकारे जावं अशी आपण गजाननाचरणी
PVC सावला आहेत ना रे ते 0.75 ना. हो.
हो का? अरे खूप झालं मग, इथे योगाघात झालं इथं. गजानन महाराज जवळ आपण प्रार्थना करूया.
सॅडल आहेत ते.
इतके बोलून माझे दोन शब्द.
गांधी, गावातील उपसरपंच जितू ठाकूर, त्याचप्रमाणे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, माझे सहकारी श्री नलावडे साहेब, माझी 2015मध्ये या ठिकाणी बदली झाली आणि 2015 ते 2024 पर्यंत मी या गावामध्ये काम केलं. काम करताना बरेच काही चांगले वाईट अनुभव आलेत. आपण चांगलंच करण्याचा प्रयत्न केला. काम करत असताना की मी काम केलं म्हणून माझं मी कर्तव्यच केलं आहे की कोणावर काही गावकऱ्यावर उपकार केलेले नाही. माझं हे एक स्पष्ट मत आहे. हा एक सत्काराचा जो कार्यक्रम ठेवला तुम्ही, या कामाची ही एक पावती आहे.
थांब थांब थांब. आवाज.
मी केलेल्या कामाची ही पावती आहे. ही मी म्हणजे मी जे काम केलं याची पावती असल्यामुळे मी एक खरोखर भारावून गेलो या कार्यक्रमातून. किंवा त्या दिवशी तर नलावडे बोलताना बोलले का हो म्हणे लोक तुमचा सत्कार घेत आहे म्हणे, तो लोकांना कवठळच्या लोकांना भावना आहेत म्हणे, मन आहे म्हणे. अरे म्हटलं असं नाही असणारच ना, मन आहे. हे बोलताना बोलले माझ्याशी. तर म्हटलं का एवढे लोक कसे काय तुम्ही विचार केला? नाही म्हणे, मला आज समजलं म्हणे की त्या लोकांना मन आहे, भावना आहे. खरोखर म्हणजे मी आज खूप तुमचा ऋणी आहे. माझा एक सत्कार घेतला, माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्व कवठळवासियांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि हा एक माझा ते नलावडे यासाठी हजर पाहिजेत की त्यांनी हा आदर्श घ्यावा आणि पुढे पुढे त्यांनी जो काम आहे त्यांचं ते त्यांनी असंच चालू ठेवावं.